मॅम, सिन्स आता आपण लग्नाबद्दल बोलतोय, तर लग्न हे किती महत्त्वाचं आहे किंवा सध्या आत्ताची पिढी सिच्युएशनशिपमध्ये असतात, लग्न तर खूप दूरची लांबची गोष्ट झाली, तर याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अ, आता तो काय आहे ना, पिढी पिढीचा प्रश्न आहे आणि मुळात ज्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतं. पण लग्न हा खूपच उत्तम, म्हणजे I think it's the best institution. पण आता लोक लग्नाकडे दोन वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतात. एक आहेत अ, असं मी म्हणेन की एक गट असा आहे ज्यांना pre wedding photoshoot, post wedding photoshoot आणि मस्तपैकी इंस्टाग्रामवरती छान पिक्चर्स काढायचे आणि पोस्ट करायचे. आणि दुसरी अ, दुसरे असे असतात ज्यांना अ, कधी एकदाच माझ्या आवडत्या व्यक्तीशी किंवा एक जोडीदार आयुष्यात येतो आणि लग्न करावं, अशी एक कॅटेगरी असते. सो या अ, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी परत म्हणेन. फक्त काय आहे की अ, लग्न करताना फक्त म, चांगली ज्वेलरी, चांगले कपडे, मेकअप, हॉल, डेकॉर एवढंच नका बघू, तर मुळात कमिटमेंट तुम्ही एखाद्याला करू शकता का, तेवढं प्रेम तुम्ही देऊ शकता का, आणि मुळात अ, समोरच्याकडनं ते तुम्हाला मिळणार आहे का, हे आधी अ, नीट तपासून बघा. अ, उगाच उद्याच्या हेडलाईन्सला तुमचं नाव नको.